ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते vinod ghosalkar यांनी matoshree वर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. सकाळीच घोसाळकर यांनी खासदार संजय राऊतांची भेट घेतली. त्यानंतर उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी ते matoshree वर गेले. काहीच दिवसांपूर्वी घोसाळकर यांच्या स्नुषा tejaswi ghosalkar नाराज असल्याची चर्चा होती. या पार्श्वभूमीवर घोसाळकरांनी matoshree वर जाणं महत्त्वाचं मानलं जात आहे. राऊतांसोबत घेतलेल्या पत्रकार परिषदेत आपण आणि आपली सून ठाकरेंसोबत आहोत असं घोसाळकर म्हणाले.
माझ्यावरती दबाव कोण का टाकू शकत नाही, शिंदे गट किंवा, परंतु आमच्या सूनबाईंवरती थोडंसं आहे. प्रश्न असा आहे, माझा वैयक्तिक घरचा प्रश्न आहे आणि एका चॅनलनी परवा असं दाखवायला सुरुवात केली की तेजस्वी भाजपमध्ये जाणार आणि matoshree ते असं विचारलं गेलं की तुम्ही shivsainik माझे आहात की घोसाळकरांचे आहात, असं काही चॅनलनी दाखवलं. आणि त्या संदर्भामध्ये मला ते खूप लागलं मनाला की बाबा मी तर <laughs> shiv sena तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.